मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित तर तर माझ्या पूर्वी बाबुरावजी कदम यांना बोलायचं होतं आदरणीय हेमंत पाटलांना बोलायचं होतं पण सव्वा चार वाजता टेक ऑफ आहे त्यामुळे निश्चितपणाने वेळेच्या आत जाणं मला गरजेचं असल्यामुळे आणि पुन्हा संध्याकाळी जळगाव जिल्ह्याच्या पुढे सभा असल्यामुळे मी दोघ नेत्यांची जिल्हा प्रमुखांची सगळ्यांची माफी मागतो सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सगळे माझे मतदार बंधू लाडक्या बहिणी आणि पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या भाजपच्या बांधवांना <पड़ागा> खरं म्हणायला गेलं तर आताच या ठिकाणी पहिलं व्यासपीठ मी असं पाहिलं हेमंतरावजी की जिथे अर्धा तास पहिले भाजपची सभा होती आणि नंतर अर्ध्या तासाने आपली सभा होती म्हणजे पिक्चर एकाच पडद्यावर दोन जणांचा चालतो माझ्या पूर्वीचे वक्ते सगळ्या पद्धतीने भाषण करत होते आणि सांगत होते की आपल्या संभाजीराव एकनाथराव संभाजीराव शिंदे साहेबांनी काय काम केली सगळ्यात महत्वाचं काम केलं म्हणजे महिला सक्षमीकरणाच्या घोषणा मागच्या पन्नास वर्षापासून मी ऐकत होतो त्या महिलांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते शिंदे साहेबाच्या सरकारने केलं आज आपण बघतोय या मतदार संघामध्ये बाबुरावजी निवडून आल्यापासून कायम मंत्रालयामध्ये आपल्या मतदार संघाच्या समस्या मांडण्याकरता विधानसभेमधल्या सभागृहामध्ये कायम प्रश्न मांडत असत एक लढवय्या आमदार तुम्ही या मतदारसंघातून तु निवडून गेलेला आहे अशोक चव्हाण साहेब इकडे बोलून गेले की गुलाबराव पाटील म्हणले मुख्य समेत असे बोलले की इथं पाणी दूषित पासतात त्यांनी म्हणे एकही योजना का हे सांगावं पन्नास हजार पैकी तीस हजार योजना पूर्ण झाल्या ते कधी तपासू शकणार ते माझी मुख्यमंत्री आहे खासदार पण ही वेळ कोणी आणली बहात्तर वर्ष तर तुमच्याच घरात सत्ता होती ना बापा मुख्य तुमच्याच मतदारसंघात तिथे पाणी काय व्हायचं नाही याचा अभ्यास करा ना तुम्ही ज्येष्ठ नेते आहे महान नेते आहे राज्याचे नेते आहे देशाचे नेते पारंपरिक तुमचे वडील तुम्ही तुमची मुलगी तीन पिढ्या झाली सत्ता तुमच्या हातात आहे तुम्ही मुख्यनं शुद्ध पाणी पाजू शकला नाही ही चूक गुलाबराव पाटलाची नाही गुलाबराव पाटलाच्या मतदारसंघात या फिल्टर का पाणी बोलत आहे गुलाबराव पाटील फिल्टर का पाणी <laughs> तुम्ही काँग्रेस मधलं पिक्चर बदलवला इकडे आले गुलाबराव पाटील बेचाळीस वर्षापासून बांगव्यामध्ये आहे भागव्यामध्ये गुलाबराव पाटील कायम शिवसेना भाजपच्या युतीचं काम करत आलो इथे युती झाली नसेल ते सोडा पण तुम्हाला काँग्रेस इतकं दिल्यानंतर तुम्ही भाजपमध्ये आलाय त्यामुळे तुम्ही माझ्यावर टीकाच करू शकत नाही ठीक आहे सगळं टप्पेवाला माणूस आहे मला काय लिहून शकताय बाई माझा बाप झाला कापड पंजोबा पंजोबा कुठेच कोणा नव्हता त्यामुळे मला त्यांच्यावर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाही मी त्यांना मोठे मानतो ज्येष्ठ मानतो माझी मुख्यमंत्री मानतो मग ते जर एवढे अभ्यास असल्यानंतर रोड बसतील तर हे आठ हजार कोटीचे फक्त काम एका मतदारसंघामध्ये रोडचे झाले एका मी नाही सांगत हे गव्हर्नमेंट सांगते हे लोक सांगतात हे सांगतात तो कुठे झाले आम्हाला माहित नाही मी काही तपास नाही मला ते माहित नाही पण एकनाथ शिंदे साहेबांनी महिलेंकरता केलं त्याच्यावरही टीका झाली म्हणजे द्याल निवडणुकीचा झुमलाय आहे अरे जो सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला त्याला काय समजणार आखे होकर की बने अंधे बिजली गवार क्या जाने किसंदे को tirar नहीं मालूम हो उजाला क्या जाने जिसे लड़ना नहीं मालूम वो तीर तलवार क्या जाने बड़ों देखो शिव सेना धनुषवानवर शिव सेनाता आमदार रामभाऊ वाईकर कट्टा शिव सेना 20 वर्षापासून असलेला तालुका प्रमुख आणि त्याच्यावर आमचे आ, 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 द्धनुश्यबान द्धनुश्यबान या ठिकाणी उभे निशाने आहे या आनंद वाटतो या ठिकाणी ते बोलून गेले गुलाबराव पाटील पाणी आता हिमायतनगरची योजना कोणी केली त्यांना तपासा लावा बापूराव कदमांच्या पाठपुरामुळे पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची योजना गुलाबराव पाटलांनी मंजूर केलेली आहे हे करण्याची वेळ का आली त्या का मूळ काँग्रेस मध्ये तुम्ही होतात मुसलमान आलोय ज्या काँग्रेस मध्ये होता त्या बांधताना तुम्हाला काय केलं आजपर्यंत जसं बिर्याणी बनते ना बिर्याणी मध्ये तेजपान लागतो शेजपान लागतो पत्तर फूल लागतो बाजार लागतो जसं मुसलमानांना यांनी काय केलं बिर्याणी बनवण्यात दाल द्या शेतपान दाल द्या पत्तर फूल दाल द्या बिर्याणी तयार झाली ते पण बाहर फक्त कुल बाहर माझ्या इलायची बहार तसा वापर यांनी दुसरा वापर ना केला दुसरा वापर केला आणि आता या काँग्रेस सिटी वाड सावली त्यांचा एक उमेदवार उभा आहे गुटका किंग गुटका किंग उभा आहे गुटका किंग खैदार तो उभा आहे बोलिंग बांधवांना माझी विनंती आहे या अशा माणसांचे त्याच्यावर गुन्हे किती आहेत तपास करा असे गुन्हेगार लोक गुटकाकीन लोकां पोहोचतात ते उभे आहेत आम्ही त्यांचा सत्यानाश करण्यात आलोय टी लगा दे म्हणून माझ्या माय बणीला मी सांगण्यात आलो तुमची हवा एकनाथ शिंदेने वाढवली पहिले यांच्याकडे तुम्ही पैसे मागायचे आता ते तुमच्याकडे पैसे मागायला लागले का पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यावर हो येत आहे डायरेक्ट एस टी मध्ये अर्ध तिकीट महिलांना केलं आहे त्यांना देऊ नका एस टी मध्ये अर्ध तिकीट देऊ नका असं केलं असं नाही केलं आम्ही या देशामध्ये जे राहतात ते नागरिक त्यांचा सगळ्यांचा अधिकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकाराच्या नुसार सगळ्यांना न्याय देण्याचं काम शिंदे सरकारने केलं आज मी आपल्याला खात्री देतो आहे हिमायतनगरच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एसटीपीच्या सायंड पाण्याच्या व्यवस्थापनाची मंजुरी ही जी अंतिम टप्प्यात आहे ती पूर्ण करण्याचं काम आम्ही करू त्याला एकोणऐंशी कोटी रुपये लागणार आहे रेल्वे फाट्याजवळ ओव्हर ब्रीज करायचं काम गर्दी अनथळे आहे जे आहेत ते दूर करण्याचं काम बाबुरावांचं काम आम्ही करू एकशे बत्तीस केबीचं एम एस सीबीचं केंद्र या शहराला असण्याची गरज आहे मी आपल्याला खात्री देतो मंत्री म्हणून त्यांना शंभर टक्के सहकार्य करू या ठिकाणी प्रशस्त मंगल कार्यालय उभारण्याचं समाज कार्यालय उभारण्याचा सुद्धा आदरणीय रामराव आणि आदरणीय बाबूरावांचा कयास आहे समस्त हिमायतनगर शुद्ध पाण्यासाठी शाश्वत पाण्याची व्यवस्था करण्याची त्यांची प्रतिज्ञा आहे काळजी करू नका हा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील तुमच्या मागे आहे शंभर टक्के तुमचं काम वचन आम्ही या ठिकाणी देतो म्हणून यांच्याकडे एकच आहे पैशांचं शस्त्र हे शेवटी वापरतात जाती पातीच शस्त्र वापरतात पण मला खात्री आहे हा जो तुमच्या समोर उभा गुलाबराव पाटील आहे शिवसेना व्यासपीठावर जे लोक आहेत जातीच्या भरशावर फक्त कामाच्या भरवशावर शिवसेना संपवण्याच्या गोष्टी काही लोक करताय को कोगोलना चाहते है से भी गुजरना चाहते है किनारों की हिम्मत तो देखिए समंदर कोगोलना चाहते है जय सिंह कि कोटि कोटि हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे छत्रपति की खाते हैं कि लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है की भगवान लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर को तो छोड़ दो मेरे भाई तू तो हिंदुस्तान की मट्टी भी न ले पाओगे अगर भूल गए हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह याद दिला देंगे छत्रपति की खाते है कि भगवा दर लहराएंगे या भगवै से करता हम इक्स बेचाईस वर्ष का साथी सत्रह से साठा एकच नेता एकच झेंडा आणि एकच विचार याच्या भरोशावर आम्ही काम केलंय तसेच ते आमचे राम भाऊ याच्या कामाची पद्धत आपल्याला माहिती मागच्या वेळेस सुद्धा वेळेसांची पराभूत झाले थोडीशी कसर बाकी आहे आपण सगळ्यांनी जर आशीर्वाद दिला हा राम भाऊ राम राज्य या हिमायत मध्ये आणल्याशिवाय राहणार नाही हे वचन मी आपल्याला या ठिकाणी जेवढे शिमेदार आहे तेवढ्या शिरीदाराला तुम्ही धनुष्य बाणावर पटन धावायचंय बोलायचं भरपूर होतं पण जर मी दहा मिनिटंही चुकलो तर पाचशे मीटर बाहेर पाचशे किलोमीटर त्यामुळे सगळ्यांची माफी मागतो आई जग्गा तुम्हाला उदंड आयुष्य देऊ फळदंड शक्ती दे काँग्रेसवाल्यांचा भाजपवाल्यांचा सत्या नाश करण्याची शक्ती देव जय हिंद जय महाराष्ट्र